काँग्रेसचे पदाधिकारी आणि आमदार आमच्या सोबत असल्याने दानवे यांचा विजय निश्चित, माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचा गौप्यस्फोट. काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल सर्वात थर्ड क्लास वाह्यात माणूस आहे. अर्जुन खोतकर यांची कैलास गोरंट्यालवर टीका. गावाचा सर्व मलिदा तो खातो आणि शिंतोडे आमच्यावर उडवतो. कैलास गोरंट्याल हा मद्यसम्राट. जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल हा सर्वात थर्ड क्लास वाह्यात माणूस असल्याची घणाघाती टीका शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी केली आहे. खोतकरांना जोपर्यंत मलिदा मिळणार नाही तोपर्यंत ते रावसाहेब दानवेंचा प्रचार करणार नाहीत असं कैलास गोरंट्याल यांनी म्हटलं होतं. याला प्रत्युत्तर देत कैलास गोरंट्याल हा सर्व गावचा मलिदा खातो आणि शिंतोडे आमच्यावर उडवतो, हा सर्वात थर्ड क्लास वाह्यात माणूस असून मद्यसम्राट आहे. काँग्रेसचा आमदार आणि काही पदाधिकारी आतमधून भाजपच्या बरोबर असल्यामुळं विजय हा आमचाच होईल असा गौप्यस्फोट खोतकर यांनी केला. खोतकर हे त्यांच्या निवासस्थानी माध्यमांशी बोलत होते.
अच्छा अच्छा, अरे त्या थकलास माणसाच्या नादीला काय लागायचे गरज? एकदम चिल्लर माणूस, एकदम वाह्यात माणूस आहे. सारा पुऱ्या गावचा मलिदा तो खातो, घाण तो खातो आणि आमच्यावरती शिंतोडे उडवतो. हे टक्केवारी सम्राटाने असं बोलायचं का? मद्य सम्राट, टक्केवारी सम्राटाने हे बोलायचं का आमच्याशी? मग त्याची लायकी नाही आमच्याशी बोलण्याची. थकलास माणसाच्या याला उत्तर मी देऊ शकत नाही. तो एकदम थकलास आणि नालायक माणूस.
मग या प्रकारचे वारंवार असे विधानं का होतात?
मग त्याची पातळीच ती आहे, अत्यंत थकलास लेवलचा माणूस येतो, एकदम वाह्यात आहे, थकलास आहे, त्याची पातळीच ती आहे. मग त्या माणसावर मी माझा शब्द खर्च करू शकत नाही, तितक्या लायकीचा पण नाही तो बोलावं.
तर निवडणुकीमध्ये दानवे साहेबांची परिस्थिती कशी आहे?
हो, आता दानवे साहेब निश्चितपणे आमचे इथे उमेदवार आहेत आणि आता आम्हाला अजून काय पाहिजे? आम्ही सर्व काम करतोय, तर काँग्रेसवाले बी काम करतात आमचे, आतून का होत नाही, पण निश्चितपणे विजय या विजयामध्ये वाटा आहे, राहील. काँग्रेसवाल्याचा बी आम्हाला सपोर्ट आहे, इथल्या आमदारांचा सपोर्ट आहे, सर्वांचा सपोर्ट आहे, त्यामुळे काय आहे, विजय मोकळा आहे.